Mumbai Tak brought to you by Sunny's World.
Pune's Pride Sunny's World, Life in Funshine. Resort weddings, events, restaurants, adventure, wellness. Sunny's World, perfect destination for every occasion.
नमस्कार, मी हर्षदा परब आणि तुम्ही पाहताय हे मुंबई तकचं लाईव्ह आहे. एक महत्त्वाची आणि मोठी ब्रेकिंग बातमी घेऊन तुमच्यासमोर लाईव्ह आलेलो आहोत. मागच्या 10 महिन्यांपासून सुप्रीम कोर्टामध्ये राज्यपालांच्या अधिकारांच्या संदर्भामध्ये आणि राज्यपाल आणि राष्ट्रपती यांना विधेयक मंजुरीसाठी जो कार्यकाळ ठरवून देण्यात आला होता सुप्रीम कोर्टातनं, याच्यावरनं सुनावणी सुरू आहे. 11 सप्टेंबरला ही सुनावणी पूर्ण झाली आणि त्यानंतर निकाल राखून ठेवण्यात आला होता. आज तोच महत्त्वपूर्ण निकाल समोर आलेला आहे. या निकालाचं वैशिष्ट्य म्हणजे राज्यपालांच्या अधिकारांच्या बद्दल आज सुप्रीम कोर्टानं महत्त्वाचं भाष्य केलेलं आहे. त्याचबरोबर सुप्रीम कोर्टामधले जे सरन्यायाधीश आहेत भूषण गवई, ते 23 नोव्हेंबरला रिटायर होत आहेत. त्याच्या आधी आलेला हा एक महत्त्वपूर्ण निकाल आहे. त्यामुळे राज्यपाल आणि राष्ट्रपतींसाठी विधेयक मंजुरीसाठी जो कार्यकाळ ठरवून देण्यात आला होता त्याच्या अनुषंगानं सुप्रीम कोर्टानं काय म्हटलेलं आहे, सुप्रीम कोर्टाचं ह्या सगळ्याबरोबरच राज्यपालांच्या कुठल्या 3 गोष्टींची आठवण सुप्रीम कोर्टानं राज्यपालांना करून दिलेली आहे याच्याबद्दलची माहिती आज आत्ता आपण या लाईव्हमध्ये घेणार आहोत. तर सगळ्यात पहिले तर आज सुप्रीम कोर्टानं जो निकाल दिला त्यात सुप्रीम कोर्टानं राज्यपाल आणि राष्ट्रपतींना विधेयक मंजूर करण्याच्या वेळ मर्यादांबाबतचा जो निकाल आहे त्यात एक महत्त्वपूर्ण उल्लेख केलेला आहे. ते म्हणजे की supreme court जे मर्यादा आहे ती तशी मर्यादा घालून देता येणार नाही, पण मात्र राष्ट्रपतींना विधेयक मंजुरीसाठीचा 3 महिन्यांचा कालावधी असला पाहिजे आणि जर मर्यादेच्या बाहेर विधेयक मंजूर झालं नसेल तर मग मात्र supreme court याच्यामध्ये हस्तक्षेप करू शकतो. राज्यपालांच्या अधिकारांची आठवण करून देत असतानाच राज्यपालांना हे विधेयक मंजूर करणं, हे विधेयक पुन्हा विचारासाठी विधिमंडळाकडे पाठवणं किंवा मग हे विधेयक जे आहे त्यांच्याकडे आलेलं आहे त्याच्या संमतीसाठी ते राष्ट्रपतींकडे पाठवणं, असे 3 अधिकार किंवा अशी त्यांची ती जी 3 कर्तव्य आहेत याच्याबद्दलची आठवण ही सुप्रीम कोर्टानं करून दिलेली आहे. सुप्रीम कोर्टामध्ये आज नेमकं काय झालं, सुप्रीम कोर्टाचं सविस्तर म्हणणं काय आहे ते आपण जाणून घेऊयात. आज तकचे सिनियर एडिटर आणि ब्युरो हेड आहेत संजय शर्मा सर, ते आपल्याशी जोडले गेलेले आहेत. संजय सर, आज सुप्रीम कोर्टामध्ये या सगळ्या संदर्भामध्ये काय निकाल लागलेला आहे, सुप्रीम कोर्टानं काय म्हटलेलं आहे, राज्यपाल आणि राष्ट्रपतींच्या अधिकारांबाबत सुप्रीम कोर्टानं काय सांगितलंय?
मी हिंदीमध्ये बोलतोय.
हा सर, बोला बोला.
supreme court के 5 जजों की संविधान पीठ ने आज इस मामले में निर्णय दिया और अपने पुराने निर्णय को, जिसमें supreme court की एक पीठ ने यह कहा था कि राज्यपाल और राष्ट्रपति किसी भी विधेयक पर निर्णय लेने के लिए कि वो इसे मंजूरी दे रहे हैं या वो इसे विधानसभा को या सदन को वापस भेज रहे हैं या वो राष्ट्रपति के पास भेज रहे हैं, इस निर्णय के लिए 3 महीने का समय है, 3 महीने में निर्णय लें। लेकिन इस पर या तो इसे सीधे सीधे चैलेंज किया जा सकता था, लेकिन चैलेंज करने से बात दूसरी हो जाती, क्योंकि मामला राष्ट्रपति जी से जुड़ा था। राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू
तर राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी या सगळ्या संदर्भामध्ये 14 प्रश्न हे उपस्थित केले होते आणि त्या अनुषंगानं सुनावणीमध्ये याच्याबद्दलची चर्चा झाली होती. मागील सुनावणीमध्ये हे संपूर्ण प्रकरणामध्ये 3 महिन्यांचा कालावधी हा राज्यपाल आणि राष्ट्रपतींना ठरवून देण्यात आला होता. तसंच राज्यपालांना विधेयक मंजुरीचे अधिकार आहेत, पण मात्र ते हस्तक्षेप करू शकत नाहीत. निर्णय घेण्याच्या संदर्भातली जबाबदारी ही राज्यपालांची आहे. त्यांनी हे विधेयक अडवून धरू नये या संदर्भामध्ये सुप्रीम कोर्टानं याच्या आधीही उल्लेख केला होता. त्याच अनुषंगानं तर संजय सर बोलत होते आपल्याशी. सर, तुम्ही तुमचा मुद्दा पूर्ण करा.
हाँ, तो इसमें पांचों जजों की संविधान पीठ ने इस मामले में सुना और चूंकि राष्ट्रपति का रेफरेंस आता है तो इसमें कई बड़े वकील जिनको कोर्ट ने कहा कि आप कोर्ट को असिस्ट करिए, और इस पर 10 दिनों तक सुनवाई चली। 11 सितंबर को ये मामला इसमें सुनवाई पूर्ण हुई और सुनवाई पूर्ण होने के बाद जजमेंट रिजर्व कर लिया गया। आज जजमेंट दिया गया जिसमें अपने ही पुराने फैसले को, supreme court के जजों के फैसले को 5 जजों की संविधान पीठ ने पलट दिया और उन्होंने कहा कि 100, 200 और 201 में जो राष्ट्रपति और राज्यपालों की शक्तियां अभिहित हैं उनके तहत उनको उन पे कोई समय सीमा नहीं लगाई जा सकती है। लेकिन साथ ही ये भी स्पष्ट किया कि जो 200 और 201 संविधान के अनुच्छेद हैं जिसमें राष्ट्रपति और राज्यपालों की शक्तियां बताई गई हैं, विशेषाधिकार बताए गए हैं, उसके तहत वो किसी भी विधेयक को सदन से पारित होने के बाद वो विधेयक जब उनकी मंजूरी के लिए आता है तो उनके पास 3 ऑप्शन रहते हैं। या तो वो उसको सीधा मंजूरी दें, उस पर दस्तखत करें, हस्ताक्षर करें, या फिर वो उसे सदन के पास वापस भेजें और अपने सुझावों के साथ कि इन इन मुद्दों पर मुझे आपत्ति है, इन आपत्तियों को आप एक बार फिर सदन के सामने रखें, या फिर वो राष्ट्रपति के पास भेजें। लेकिन वो अनंत काल तक वो अपने पास रखना, ये संवैधानिक ढांचा जो हमारा संघवादी ढांचा है जिसमें केंद्र और राज्य के अलग-अलग
तर संजय सर आपल्याला सांगत होते की नेमकं आज कोर्टामध्ये काय झालेलं आहे, कोर्टामध्ये कशा पद्धतीनं म्हणजे 5 जे सरन्यायाधीश भूषण गवई आहेत त्यांच्यासह इतर जे 5 न्यायाधीश होते त्यांनी याच्याबद्दल बोलत असताना काय उल्लेख केलेले आहेत आणि काय मार्गदर्शन केलेलं आहे किंवा कशा पद्धतीनं या सगळ्याबद्दलचं आर्ग्युमेंट झालेलं आहे याच्याबद्दलची माहिती घेऊयात. आज कोर्टामधले जे महत्त्वाचे प्रश्न आहेत किंवा याच्याबद्दल कोर्टानं काय म्हटलेलं आहे याच्याबद्दलची माहिती आपण घेऊयात. यात काही गोष्टींचा उल्लेख कोर्टानं केलेला आहे. त्यात कोर्टानं असं म्हटलेलं आहे की most drastic consequence of accepting that assent or reference may be justice Justiciable is that the issue before the court would be whether the bill was correctly passed effectively. A bill before it is passed will come to the court. That is not justiciable. त्यांनी म्हणजे कोर्टासमोर येणाऱ्या ज्या विधेयकांच्या अनुषंगानं त्यांनी याच्या गोष्टीचा उल्लेख केलेला आहे. Only a legislation that has been passed can be justiciable. म्हणजे जे विधेयक मंजूर झालेलं आहे विधिमंडळाकडनं तेच विधेयक मंजुरीसाठी येऊ शकतं असं त्यांनी सांगितलेलं आहे. संजय सर आपल्याशी पुन्हा जोडले गेलेले आहेत. सर, तुमचा मुद्दा पूर्ण करा.
हाँ, तो इसमें supreme court ने बहुत सारी चीजें स्पष्ट कर दी हैं और ये कह दिया है कि समय सीमा में नहीं बांधा जा सकता, क्योंकि ये संवैधानिक प्रमुख हैं, राष्ट्रपति देश के संवैधानिक प्रमुख हैं और सरकार के संवैधानिक प्रमुख राज्यपाल हैं। उन्होंने ये भी कहा कि ड्राइवर की सीट एक ही होती है जिस पर कैबिनेट और मुख्यमंत्री के नेतृत्व में कैबिनेट उसको ड्राइव करती है, दो ड्राइवर नहीं हो सकते हैं। लेकिन साथ में कहा कि राज्यपाल की भूमिका को भी नजरअंदाज नहीं किया जा सकता है, उसको भी मान्यता दी गई है और संवैधानिक रूप से इसको बहुत क्रूशियल पोस्ट माना गया है। लिहाजा वो संघ और राज्यों के बीच जो समन्वय का सिद्धांत है, जिसको संघवाद कहते हैं, फेडरलिज्म है, उसको मजबूत करें और उसको उसकी राह में रोड़ा ना बने राज्यपाल और या राष्ट्रपति। तो उन्होंने संविधान के जो अधिकार दिए गए संविधान में उनको, उसको तो अक्षुण्ण रखा है, उसको बरकरार रखा है और उसमें जो समय सीमा लगाई गई थी, जो मर्यादा की कि समय सीमा 3
तर जसं आपल्याला संजय सर सांगतायत त्यानुसार एक कालमर्यादा घालून दिली होती, त्याच्या अनुषंगानं कोर्टानं काही उल्लेख केलेले आहेत. राष्ट्रपतींचे आणि राज्यपालांचे जे अधिकार आहेत त्याच्या अनुषंगानं बोलत असताना Governor has full discretion to take decision under Article 200 and 201, doesn't need advice of cabinet to approve, deny or send bill to President. म्हणजे हे राज्यपालांना अधिकार आहेत कलम 200 आणि 201च्या अंतर्गत, ते म्हणजे की ते जे विधेयक आहेत ते मंजूर करू शकतात किंवा ते नाकारू शकतात किंवा ते पुढे राष्ट्रपतींकडे पाठवू शकतात. कॅबिनेट याच्यामध्ये हस्तक्षेप करू शकत नाही असा उल्लेख सुप्रीम कोर्टानं केलेला आहे. त्याच्याबरोबर त्यांनी असं पुढे म्हटलेलं आहे की Constitutional discipline requires that governor cannot stall bills indefinitely. हा एक महत्वाचा उल्लेख आहे. याच्यावरूनच आपण जर पाहिलं होतं, याच्याही आधी खरं तर सुप्रीम कोर्टामध्ये याचा उल्लेख केला होता की अनिश्चित काळासाठी किंवा विदाऊट म्हणजे उगीचच अशा पद्धतीची जी विधेयक आहेत ती राज्यपाल रोखून धरू शकत नाहीत असं सुद्धा सुप्रीम कोर्टानं म्हटलं होतं. तामिळनाडूमध्ये काही निर्णय घेण्याच्या अनुषंगानं जे निर्णय आहेत ते घेतले गेले नव्हते, जी विधेयक आहेत ती पास केली नव्हती आणि त्यानंतर तिथलं सरकार जे आहे ते सुप्रीम कोर्टामध्ये गेलं होतं की Governor कशा पद्धतीनं अडवणूक करता आहेत, विधेयकं मंजूर केली जात नाहीयेत, याच्यावरनं या याचिकेला सुरुवात झाली होती आणि त्यानंतर एक निश्चित कालावधी ठरवून देण्यात आला होता, तो 3 महिन्यांचा होता. त्याला चॅलेंज पुन्हा करण्यात आलं होतं आणि राष्ट्रपतींकडनं 14 प्रश्न उपस्थित करण्यात आले होते. त्याच्या सुनावणीच्या नंतर आज जो निकाल आलेला आहे त्यात जे राज्यपाल आहेत त्यांच्याकडनं कशा पद्धतीनं काम करणं किंवा विधेयक मंजूर केलं गेलं पाहिजे याच्याबद्दलचा उल्लेख आज सुप्रीम कोर्टानं केलेला आहे. याच्यामध्ये अनिश्चित काळासाठी विधेयक तुम्ही थांबवू शकत नाही किंवा तुम्ही होल्ड करू शकत नाही. एक तर ते तुम्हाला पास करावं लागतं किंवा ते विधिमंडळाकडे पाठवावं लागतं, नाहीतर मग थेट राष्ट्रपतींकडे मंजुरीसाठी पाठवावं लागतं. आणि महत्वाचं आहे ते म्हणजे की कॅबिनेटच्या हस्तक्षेपासाठीचा हस्तक्षेप याच्यात होऊ शकत नाही असं सुप्रीम कोर्टानं सांगितलेलं आहे. संजय सर, तुमचा मुद्दा तुम्ही पूर्ण करा.
हाँ, इसमें कोर्ट ने दोनों चीजों पर रोक लगाई. एक तो जो पुराना ऑर्डर था उसको रद्द कर दिया है कि जिसमें 3 महीने की समय सीमा दी गई थी, और साथ ही उसको भी उचित नहीं बताया है कि आप अनंत काल तक किसी भी जो विधानमंडल से पास किए, पारित किए गए हैं विधेयक, उन पर आप अनंत काल तक बैठे रहे, उस पर कोई निर्णय ना लें, ना उसे आप वापस सदन को भेजें, ना उस पर आप दस्तखत करें, ना उसे राष्ट्रपति के पास भेजें, ये भी कतई उचित नहीं है. अगर ऐसा करते हैं राज्यपाल तो ये संघवाद का जो सिद्धांत है उसका कहीं ना कहीं उल्लंघन है. तो ऐसे में कोर्ट ने दोनों तरफ नसीहतें दी हैं. पहले तो अपने ही कोर्ट का जो फैसला था जिसमें कहा गया था tamil nadu से मामला संबंधित था और केरल से संबंधित था, जिसमें राज्यपालों ने कई महीनों से और पारित विधेयकों को अपने पास रखा हुआ था, उस पर कोई निर्णय नहीं ले रहे थे, ना वो राष्ट्रपति के पास भेज रहे थे, ना उसको मंजूरी दे रहे थे. तो इस पर कोर्ट ने ये कहा है कि ये ब्लैंकेट बैन, ब्लैंकेट समय सीमा तय करना भी कतई उचित नहीं है और ना ही उसको अनंत काल तक उस पर बैठे रहना उचित है. तो एक मध्य मार्ग अपनाया है जिसमें उन्होंने कहा है कि संवैधानिक अधिकार जो विशेषाधिकार है, विवेकाधिकार है राज्यपालों और राष्ट्रपति के, उसे बरकरार रखा है. साथ ही ये भी कहा है कि ये भी उचित नहीं है कि बिना कारण बताए सदन को विश्वास में लिए उसे अनंत काल तक अपने पास ऐसे ही डंप करके रखा जाए.
सुद्धा म्हटलेलं आहे ते म्हणजे की Court could not have set timelines for governor, president to take decisions on bills passed by the assembly.
2 बजे नहीं बोला था.
जे राष्ट्रपती आहेत ते असेंब्लीकडनं, विधिमंडळाकडनं जे पास केलेले बिल आहे त्याच्यावर निर्णय घेऊ शकतात. कोर्ट अशा पद्धतीनं गव्हर्नरसाठी टाईमलाईन ठरवू शकत नाही असं सुद्धा म्हटलेलं आहे. जसं अगदी थोड्या वेळापूर्वी संजय सरांनी सुद्धा सांगितलं की 3 महिन्यांचा जो कालावधी ठरवला होता सुप्रीम कोर्टानं तो सुद्धा या खंडपीठानं जो आहे तो रद्द ठरवलेला आहे. 3 महिन्यांचा कालावधी राष्ट्रपती घेऊ शकतात विधेयकाच्या मंजुरीसाठी, जे म्हणजे निश्चित पद्धतीनं कोर्टानं त्याच्याबद्दलचा उल्लेख केलेला आहे, ज्याची काय आपण म्हणूयात की तरतूद सुद्धा आहे कायद्यामध्ये असं सुद्धा कोर्टाचं म्हणणं आहे. पण मात्र या व्यतिरिक्त जाऊन ते विधेयक होल्ड केलं जाऊ शकत नाही असं सुप्रीम कोर्टानं म्हटलेलं आहे. आणि त्याच्या पुढे असं म्हटलेलं आहे, deemed assent of bills not possible under constitution, no question of law coming into the life without assent of governor, another constitutional authority cannot Supplant governor's authority. हा अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आहे. म्हणजे अगदी सुरुवातीला त्यांनी सरकारच्या बद्दल असा उल्लेख केला होता की सरकार अशा पद्धतीनं हस्तक्षेप करू शकत नाही आणि याच्यात आत्ता सुद्धा त्यांनी असं म्हटलेलं आहे की राज्यपालांच्या अधिकार कक्षेमध्ये कुणीही हस्तक्षेप करू शकत नाही, असं खास कोर्टानं याच्यामध्ये म्हटलेलं आहे. जे कायद्याने संविधानानं जे दिलेले अधिकार आहेत त्याच्या अनुषंगानं कोर्टानं हा उल्लेख केलेला आहे. पण पुढे कोर्टानं असं सुद्धा म्हटलेलं आहे, Court can intervene and issue directions to governor to take action in case of a prolonged delay. हा, आता जर का गव्हर्नरकडनं डिले झाला, गव्हर्नरनी डिसिशन घेतला नाही, विधेयक अडवून ठेवलं, तर मग मात्र कोर्ट याच्यामध्ये हस्तक्षेप करू शकतं असं कोर्टानं म्हटलेलं आहे. आणि त्याच्यात त्यांनी असं म्हटलंय, scope of article 142 limited cannot override power of governor or president. त्यांनी असं म्हटलेलं आहे की जे कलम 142 आहे त्याच्यानुसार जे Governor आहेत किंवा जे प्रेसिडेंट आहेत त्यांचे जे अधिकार आहेत त्यांना तुम्ही ओव्हरराईड नाही करू शकत, त्याच्यात हस्तक्षेप नाही करू शकत किंवा त्यांचे अधिकार काढून सुद्धा नाही घेऊ शकत. एकंदरीतच त्यांचे अधिकार अबाधित आहेत हे सुद्धा कोर्टानं सांगितलेले आहेत. सर, किती महत्वाचं राहील अशा पद्धतीचा हा जो सुप्रीम कोर्टाचा निर्णय आहे? आतापर्यंतच्या सुनावणीमध्ये एक प्रकारे राज्यपालांनी आणि राष्ट्रपतींनी त्यांच्या गोष्टी कशा करायला हव्यात याच्याबद्दल कोर्टानं सांगितलं होतं आणि त्यातली महत्वाची गोष्ट आहे ती म्हणजे की विधेयक अडवून ठेवली जाऊ शकत नाहीत असं म्हटलं होतं. पण त्याचबरोबर कुठेतरी राज्यपाल आणि जे राष्ट्रपती आहेत त्यांच्या अधिकारांमध्ये सुद्धा तुम्ही हस्तक्षेप करू शकत नाही असं कोर्टानं म्हणणं किती महत्वाचं ठरू शकतं?
Supreme Court ने की जो संविधान पीठ है 5 जजों की, उसने अपने निर्णय में ये स्पष्ट कर दिया है कि राज्यपाल या राष्ट्रपति के अधिकार क्षेत्र में वो कोई हस्तक्षेप नहीं कर रही और कोई भी संस्था या संस्थान इसमें हस्तक्षेप नहीं कर सकता है। लेकिन जो अधिकार उन्हें दिए गए हैं उस अधिकार के सुचारू पालन नहीं होने पर कोर्ट हस्तक्षेप कर सकता है। आपको अधिकार दिए गए हैं, आप उस अधिकार का अतिक्रमण करते हैं तब तो कर सकता है, लेकिन अगर आप उस समय तीनों अधिकार जो आपको दिए गए हैं किसी भी पारित विधेयक को जिसको किसी भी सदन से पारित किया गया, विधानमंडल से पारित किया गया है, तो उसमें आपको अधिकार दिए गए हैं, या तो आप उस पर दस्तखत करके मंजूरी दें या उसको वापस विधानसभा विधानमंडल में भेजें या फिर उसको राष्ट्रपति के पास भेजें। इन तीनों अधिकारों में से अगर आप किसी का भी इस्तेमाल नहीं करते हैं तो Supreme Court या न्यायपालिका उसमें आपको आदेश दे सकती है, हस्तक्षेप कर सकती है, इंटरटेन कर सकती है। लेकिन जो आपके संविधान प्रदत्त अधिकार हैं उसमें किसी तरह का हस्तक्षेप नहीं होगा। और जो ये 3 महीने की अवधि तय की गई थी, ये कहीं ना कहीं ये हस्तक्षेप था संविधान प्रदत्त अधिकारों में, लिहाजा इसे रद्द कर दिया गया। लेकिन अगर उन अधिकारों के दायरे में रहकर आप काम नहीं करते हैं तो supreme court निश्चित रूप से उसमें हस्तक्षेप करेगा और आपके लिए डायरेक्शन पास करेगा। यह स्पष्ट कर दिया supreme court.
याच्यात कोर्टानं आणखीन काही गोष्टींचा उल्लेख केलेला आहे जे मला वाटतं की अत्यंत महत्त्वाचं आहे. ज्यात कोर्टानं असं सुद्धा म्हटलेलं आहे ते म्हणजे Article 360 of Constitution is absolute bar on SC to interfere and Governor has personal immunity. राज्यपालांचे जे स्वतःचे अधिकार आहेत त्याच्या अनुषंगानं इथं उल्लेख केलेला आहे सुप्रीम कोर्टानं. आर्टिकल 360 नुसार संविधानानं गव्हर्नरला दिलेला हा अधिकार आहे आणि ज्याच्यामध्ये कुणीही हस्तक्षेप करू शकत नाही असं त्यांनी सांगितलंय. But office of Governor is subject to judicial scrutiny. Court cannot prescribe set timelines to take decisions by governor or president, but can pass direction in case of prolonged delay. ज्याच्याबद्दल आपण मगाशी सुद्धा उल्लेख केला होता. उशीर झाला तर कोर्ट हस्तक्षेप करू शकतं, पण यांच्या अधिकारांमध्ये हस्तक्षेप करता येणार नाही कोर्टाला, असं म्हटलेलं आहे. याच्यात कोर्टानं आणखीन एका गोष्टीचा उल्लेख केलेला आहे, ते म्हणजे की all institutions depend on each other to keep the constitution working. संविधानाचं पालन व्यवस्थित पद्धतीनं व्हायला हवं यासाठी ज्या सगळ्या संस्था आहेत, ज्या संस्था या म्हणजे लोकांसाठी किंवा लोकशाहीसाठी तयार करण्यात आलेल्या आहेत, तर या ज्या सगळ्या संस्था आहेत त्या एकमेकांवर अवलंबून आहेत आणि त्या या संस्थांचं एकमेकांशी कनेक्शन महत्वाचं आहे, कारण त्या संविधानाच्या गोष्टी अंमलात आणत असतात. पण पुढे असं म्हटलेलं आहे, Constitutional scheme abhors inaction. It is the thing to say that one organ will not encroach on power of the other. It is something else to say that the system of checks and balances will not occur. या सगळ्यामध्ये त्यांनी एका गोष्टीचं सांगितलं आहे की एकमेकांवर अवलंबून असतात, त्यामुळे कुणी कुणाच्या अधिकार क्षेत्रात हस्तक्षेप नाही करू शकत, तसंच कोणी कोण काय करतंय याच्याबद्दल लक्ष नाही ठेवू शकत. हा, पण आपल्या आपल्या गोष्टी मात्र प्रत्येकानं केल्या पाहिजेत, जी संविधानिक अधिकार दिलेले आहेत आणि कर्तव्य दिलेली आहेत त्याच्या अनुषंगानं कोर्टानं हा केलेला उल्लेख आहे. पुढे कोर्ट असं म्हणते, Court cannot supplant decision of governor and enter into a merit based view of the bills, but where government stalls the bill without entering into dialogues, the court can intervene. आता त्यांनी असं म्हटलेलं आहे की कोर्ट या सगळ्यामध्ये हस्तक्षेप करू शकत नाही. हा, पण जर कोर्ट गव्हर्नरकडनं या सगळ्यामध्ये काही हस्तक्षेप केला गेला असेल, चुकीच्या गोष्टी घडत असतील, तर मग मात्र कोर्ट या सगळ्याच्या अनुषंगानं काम करू शकतं किंवा याच्यामध्ये डायलॉग क्रिएट करण्याचा कोर्टाचा आदेश असू शकतो. पुढे असं म्हटलेलं आहे, Only time the court can interfere in interaction of a bill before it is passed if the president sends the bill under Article 143 for advisory jurisdiction. President not obliged to send every bill to SC for advice. आता जर प्रेसिडेंटनं याच्या संदर्भामध्ये काही ॲडवाइस मागितली तर कोर्ट याच्याबद्दलचं आपलं जे म्हणणं आहे ते सांगू शकतं, स्वतःला पाहिजे म्हणून सांगू शकत नाहीत. तसंच त्यांनी हे सुद्धा म्हटलेलं आहे की प्रत्येक विधेयकावर प्रेसिडेंटला कोर्टाचं म्हणणं किंवा कोर्टाचं जे म्हणजे कोर्ट त्याच्यामध्ये हस्तक्षेप करेल किंवा कोर्टानं त्याच्याबद्दल सांगावं, त्याचं मत मांडावं असं काही बांधील नाहीये.
असंही सांगितलेलं आहे. Court cannot enter into process of a bills passage. हे जे बिल च्या म्हणजे विधेयकाच्या मंजुरीच्या संदर्भातले जे काही गोष्टी आहेत त्याच्यामध्ये कोर्ट काही हस्तक्षेप करू शकत नाही आणि कोर्टानं तो हस्तक्षेप करू नये असं सुद्धा सांगितलेलं आहे. However, the consequent question arises about what redressal lies if there is no action by the governor. However, the consequent question arises about what redressal lies if there is no action by the governor. आता त्यांनी हे पण म्हटलेलं आहे की जर समजा गव्हर्नरनं काहीच केलं नाही तर मग काय करता येईल किंवा काय करायला हवं याच्याबद्दल त्यांनी म्हटलेलं आहे. Stalling bills indefinitely and bringing bills to procedural impasses is unethical to constitution. आता त्यांनी हा एक महत्त्वाचा उल्लेख केलेला आहे, ते म्हणजे की उगीचच कोणत्याही कारणाशिवाय विधेयकं अडवून ठेवणं, विधेयकं तुमच्याकडे ठेवणं हे कॉन्स्टिट्यूशनला धरून नाहीये. While actions under Article 200 cannot be locked into by court, unexplained indefinite delay can come under judicial scrutiny. आता त्यांनी हे म्हणजे खरं तर हा महत्त्वाचा मुद्दा आहे, ते म्हणजे की तुम्ही अशा पद्धतीनं अनिश्चित काळासाठी कुठल्याही गोष्टी रोखू शकत नाही, हे संविधानाचं उल्लंघन आहे असं सुद्धा कोर्टानं सांगितलेलं आहे. सर, मागच्या म्हणजे 10-11 महिन्यांपासून याच्याबद्दलची सुनावणी झालेली आहे. कोर्टानं राज्यपालांना आणि राष्ट्रपतींना दिलेल्या महत्त्वाच्या सूचना काय असतील? आज जसं त्यांनी सांगितलेलं आहे की राज्यपालांचे अधिकार आहेत की एक तर त्यांनी विधेयक मंजूर करावं, विधेयकाला पुन्हा विधिमंडळात पुनर्विचारासाठी पाठवावं किंवा मग राष्ट्रपतींकडे ते मंजुरीसाठी पाठवावं, पण अनिश्चित काळासाठी ते बिल जे आहे ते होल्ड करू शकत नाही आणि तसं केलं तर मग मात्र कोर्ट हस्तक्षेप करू शकतं, कारण ते संविधानाचं उल्लंघन आहे. याआधी कोर्टानं याचबद्दल कोणत्या गोष्टींचा उल्लेख केलेला आहे आणि राष्ट्रपतींच्या अनुषंगानं किंवा विधेयक मंजुरीच्या अनुषंगानं ही गोष्ट किती महत्वाची आहे? संजय सर.
इसमें supreme court का निर्णय बहुत महत्वपूर्ण है, क्योंकि इसमें ये साफ कह दिया है कि हर एक हमारे संविधान की खूबसूरती यही है कि हर एक कार्यपालिका, न्यायपालिका और विधायिका तीनों के अपने अपने लक्ष्मण रेखाएं खींची गई हैं, सबका अधिकार क्षेत्र है, सब अपने अपने अधिकार क्षेत्र में रहकर काम करें तो किसी को कोई दिक्कत नहीं होगी। लेकिन जब एक दूसरे के काम में हस्तक्षेप या काम में उदासीनता या काम में जो अधिकार दिए गए हैं उनका गलत इस्तेमाल किया जाए तो वैसे मुश्किल होती है। कोर्ट ने साफ कर दिया है कि जब अधिकार के मुताबिक अगर कार्य किए जा रहे हैं तो उसमें न्यायिक हस्तक्षेप बिल्कुल उचित नहीं है, लेकिन जहां अधिकार क्षेत्र के मुताबिक काम नहीं हो रहा है तो उस अंग, कोई भी अंग सही से काम नहीं कर रहा तो ऐसे में न्यायिक हस्तक्षेप उसमें आवश्यक हो जाता है और उसमें दिशा निर्देश देकर उसे वापस अपने काम पर लगाया जाए ताकि वो सारे अंग सही ढंग से काम करें। तो कोर्ट ने अपने निर्णय में साफ कर दिया है कि राज्यपाल को या राष्ट्रपति को विधेयकों की मंजूरी के बारे में जो तीन तरह के अधिकार दिए गए हैं, जिसमें या तो वो उसे मंजूर करे, दस्तखत करे और मंजूर करके वापस भेजे, या फिर वो बिना मंजूरी के और अपनी आपत्तियों के साथ वापस भेजे कि आखिर क्यों मंजूरी नहीं दी जा रही है और सदन को वापस भेजे, और तीसरा ये कि वो अगर राष्ट्रपति की राय लेने की जरूरत हो तो राष्ट्रपति के पास भेजे।
लेकिन अगर इन तीनों में से कोई भी काम नहीं करके उसमें सिर्फ उसे डंप करके रखा गया है, तो इस पर कोर्ट ने स्पष्ट कर दिया है कि कोर्ट इसमें न्यायपालिका अपनी भूमिका जरूर निभाएगी और उचित निर्णय या उचित निर्देश जरूर देगी.
याच्यामध्ये CJIने सुद्धा या सगळ्या संदर्भाचा उल्लेख केलेला आहे. म्हणजे सरन्यायाधीश भूषण गवई हे 23 नोव्हेंबरला रिटायर होणार आहेत आणि त्याच्या आधी चा त्यांचा हा महत्त्वाचा निकाल आहे. विशेष म्हणजे राज्यपालांच्या आणि राष्ट्रपतींच्या अधिकारावरनं बरीचशी चर्चा झाली होती महाराष्ट्रामध्ये. त्या काळामध्ये राज्यपालांकडनं घेतल्या गेलेल्या निर्णयावरनं सवाल उपस्थित करण्यात आले होते. शिवसेनेच्या फुटीच्या वेळेस कशा पद्धतीनं राज्यपालांनी निर्णय घेतले याच्यावरनं आक्षेप घेण्यात आला होता. अगदी शिवसेना आणि आमदार अपात्रता प्रकरणाच्या संदर्भामध्ये सुप्रीम कोर्टामध्ये झालेल्या सुनावणीच्या वेळेस किंवा त्यावेळेस जे मुद्दे उपस्थित करण्यात आले होते त्याच्या अनुषंगानं सुद्धा राज्यपालांच्या अधिकारांवर प्रश्नचिन्ह उपस्थित करण्यात आले होते. पण त्यानंतर जर आपण पाहिलं तर राज्यपालांचे अधिकार काय आणि राज्यपालांची कर्तव्य काय याच्याबद्दल सातत्यानं चर्चा होत राहिलेली आहे. आणि त्यात जसं संजय सरांनी म्हटलं त्याप्रमाणे tamil nadu, केरळ या राज्यांकडनं जो याचिका दाखल करण्यात आली होती त्या अनुषंगानं आत्ताचा जर आपण सुप्रीम कोर्टाचा हा निर्णय पाहिला तर एक प्रकारे राज्यपालांना त्यांच्या कर्तव्यांची आठवण करून दिलेली आहे, त्यांना जे अधिकार आहेत त्याच्याबद्दलची आठवण करून दिलेली आहे. पण त्याचबरोबर कुठेही त्यांच्या अधिकार आणि कर्तव्यांमध्ये कोर्टाला हस्तक्षेप करता येणार नाही. हा पण विधेयक मंजुरीच्या अनुषंगानं जर का उशीर होत असेल किंवा अनाठाई ते विधेयक रोखली जात असतील तर मग मात्र या सगळ्या संदर्भामध्ये कोर्ट हस्तक्षेप करू शकतं असं त्यांनी म्हटलेलं आहे. पण अशा गोष्टी करणं हे म्हणजे अनाठाई किंवा अनिश्चित काळासाठी एखादं विधेयक रोखून धरणं हे संविधानाचं उल्लंघन करणारं आहे असं सुद्धा कोर्टानं याच्यामध्ये म्हटलेलं आहे. जो एक महत्त्वपूर्ण निकाल असल्याचं म्हटलं जात आहे. सरकार चालवण्यासाठी जसं संजय सरांनी सांगितलं त्याप्रमाणे की राज्य सरकार निर्णय विधेयक ठरवत असतं, राज्यपालांचं ते बरोबर आहे की नाही हे सांगणं, जर राज्यपालांना गोष्टी खटकत असतील तर ते विधिमंडळाकडे पुनर्विचारासाठी पाठवू शकतील, पण ते अडवून धरणार नाहीत किंवा त्यांना अडवून धरण्याचा अधिकार नाही. आणि प्रत्येक राज्यामध्ये राज्य सरकारांकडूनच विधेयकाच्या संदर्भामध्ये गोष्टी किंवा हालचाली केल्या जातील. राज्य सरकारनं ज्याच्याबद्दलचा निर्णय घेतलेला आहे ते अडवण्याचा अधिकार हा राज्यपालांना नाही, तर त्याच्याबद्दल असलेले आक्षेप म्हणून किंवा पुनर्विचारासाठी ते विधिमंडळाकडे पाठवलं जाऊ शकतं, याची सुद्धा आठवण राज्यपालांना इथं सुप्रीम कोर्टानं करून दिलेली आहे. धन्यवाद संजय सर तुम्ही दिलेल्या या माहितीसाठी. खरं तर सुप्रीम कोर्टामधला हा अत्यंत एक महत्त्वाचा आणि इंटरेस्टिंग निकाल असेल असं म्हटलं जात होतं, पण हे जे 3 महिन्यांचा कालावधीच्या अनुषंगानं याचिका होती ती सुद्धा या निकालानंतर सुप्रीम कोर्टाच्या या खंडपीठानं बाजूला सारलेली आहे. म्हणजे अशा पद्धतीचा कुठलाही कार्यकाल किंवा कालमर्यादा ठरवून देता येणार नाही असं सांगितलेलं आहे. पण जी प्रक्रिया आहे त्याच्याबद्दल मात्र राज्यपाल, राष्ट्रपती यांनी त्यांना ठरवून दिलेल्या नियमानुसार आणि वेळेनुसार गोष्टी केल्या पाहिजेत. अनिश्चित काळासाठी किंवा उगाचच कुठल्या गोष्टीची अडवणूक करू नये, कारण आपण एकमेकांवर अवलंबून आहोत, या सगळ्या संस्था एकमेकांवर अवलंबून आहे, याचीही आठवण सुप्रीम कोर्टात आज करून देण्यात आली होती. तर महाराष्ट्रासाठी आणि इतरच अनेक राज्यांसाठी हा जो निकाल आहे तो महत्त्वाचा आहे. सर्वच राज्यांच्यासाठी खंडपीठानं याच्याबद्दलचा उल्लेख केलेला आहे. आणि महत्त्वाचं आहे ते म्हणजे की राज्यपालांकडनं ज्या पद्धतीनं सरकार चालवण्याचा प्रयत्न केला जातो त्याच्यावरनं जो आक्षेप घेण्यात आला होता किंवा ज्याच्यावरनं आरोप झाले होते त्या अनुषंगानं विधेयकाच्या माध्यमातून एखाद्या सरकारची अशी कोंडी करता येणार नाही राज्यपालांना, हे या निकालातनं स्पष्ट होऊ शकतं. निकाल म्हणजे या निकालातनं काय मिळतं तर राज्यपालांना मंजूर नसलेलं विधेयक ते पुन्हा विधिमंडळाकडे पुनर्विचारासाठी पाठवू शकतात आणि जर विधेयकाला संमती द्यायची तर ते त्यांच्याकडनं संमती देऊन पुढे राष्ट्रपतींकडे पाठवू शकतात आणि राष्ट्रपतींनी मात्र या विधेयकावर 3 महिन्याच्या कालावधीमध्ये निर्णय घेणं अपेक्षित आहे, याचा पुनरुल्लेख केलेला आहे. एकंदरीतच 3 महिन्यांचा कालावधी जो आधी सुप्रीम कोर्टानं घालून दिला होता राज्यपालांना किंवा राष्ट्रपतींच्या निर्णयासाठी, तर तो जो ब्लँकेट टाईमलाईन जी दिली होती ती काढून टाकलेली आहे सुप्रीम कोर्टानं. त्याच्याऐवजी Governor नं काय करायला हवं ही गोष्ट मात्र सुप्रीम कोर्टानं स्पष्ट केलेली आहे. तर दरम्यान आजच्या या निकालाच्या संदर्भातले काही महत्त्वाचे मुद्दे सांगण्याचा आपण प्रयत्न केला होता. अगदी आत्ताच ही सुनावणी संपलेली आहे, त्यामुळे काही मुद्दे विस्कळीत समोर आलेले आहेत, काही मुद्दे एकत्र समोर आलेले आहेत, पण मूळ गाभा या संपूर्ण निर्णयाचा काय आहे ते सांगण्याचा आपण प्रयत्न केलेला आहे. याबद्दलची सविस्तर आणि योग्य बातमी ही mumbaitak.in या आपल्या वेबसाईटवर वाचता येईल. आत्ता या लाईव्हमध्ये माझी थांबण्याची वेळ झालेली आहे. हे लाईव्ह पाहिल्याबद्दल धन्यवाद.